नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो विषय आहे तो आहे मुलांना उन्हाळा सुट्टी लागते. शाळेला सुट्टी आता सगळ्यांना लागलेली आहे आणि काहींच्या एक्झाम चालू आहेत, लवकरच लागतील आणि हा वेळ जो आहे तो पुन्हा येणार नाही आणि हा जो काळ आहे तो पुन्हा येणार नाही. एकदा मागे निघून गेलेले दिवस पुन्हा येणार नाहीत. म्हणूनच मी उन्हाळ्या सुट्टीमध्ये आपली मुलं काय करू शकतील जेणेकरून त्यांचं सामान्य ज्ञान, जे कौशल्य आहे, जो विकास आहे तो छान वाढेल, समाजात इतर लोकांसोबत कसं वावरायचं, कसं बोलायचं, त्याचसोबत आपल्या आजूबाजूला जे काही घडतंय किंवा आपण नव्याने नवीन काय शिकू शकतो, नवीन प्रयत्न काय करू शकतो, तर याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या मुलांसाठी आपल्या या पालकांनी अवश्य हा व्हिडिओ बघावा आणि त्यातून काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करावा. कारण की खूप मेहनतीने आणि कष्टाने हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे आणि यामधून फक्त आणि फक्त पालकांनीच नाही तर मुलांनीसुद्धा शिकण्यासारखं बरंच काही आहे. तर आहे ना, प्रत्यक्षात दाखवत नाही आहे परंतु कृती करून दाखवत नाही, परंतु तुम्हाला जे काही रेकॉर्डेड ऐकायला येतं आहे तर ते तुम्हाला ऐकायचं आहे आणि ऐकून तुम्ही ते तुमच्या मुलांसोबत करू शकता. सगळ्यात अगोदर मी तर म्हणेल सुट्टी लागली तर प्रत्येकाचं असं असतं, आता सुट्ट्या लागल्यात मी 9 वाजेपर्यंत झोपेल, 10 वाजेपर्यंत झोपेल, अजिबात नाही. सकाळी लवकर उठायचं आहे आणि जे तुमचं डेली रुटीन आहे, तुम्हाला शाळेला सुट्टी लागलेली आहे तर तुम्हाला एन्जॉय करायचं आहे, मज्जा मस्ती करायची आहे, खेळ खेळायचे आहेत, वेगवेगळे जे गेम आहेत जे की मोबाईल सोडून, जसे की चोर पोलीसचे खेळ असतील किंवा आपण बऱ्याच अशा गोष्टी आहेत जे की घरात आपण खडे वगैरे म्हणतो किंवा असं चिपरंग वगैरे, म्हणजे जे आपले जे जुने खेळ आहेत बघा, ते तुम्ही घरात बसून असे वेगवेगळे जे गेम आहेत एकत्र फॅमिली मेंबर्सने वेळ घालवायचा आहे. 11च्या अगोदर तुम्हाला तुमची कामं आहेत ते आवरून घ्यायचे आहेत आणि दुपारच्या वेळेत मात्र तुम्ही उन्हात जाऊ नका याची काळजी घ्या. तुम्ही सावलीत बसून हे खेळ खेळू शकता किंवा तुम्ही 1-2 तास आरामही करू शकता, झोपू शकता. आता जर का तुम्हाला मोबाईल बघावासा वाटत असेल तर तुम्ही मोबाईलही बघू शकता, परंतु काय रील्स, शॉर्ट्स असे व्हिडिओ बघणे एकदम चुकीचं, कारण की यामध्ये वेगवेगळे म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो, जे की रील्स आपण वरवर ढकलत जातो. एखादा व्हिडिओ कसा येईल जे की आपल्या मुलांसाठी चांगला नसतो आणि त्यातून मुलं आहे ना, आपण जेव्हा चांगले संस्कार करत असतो मुलांवरती, त्याचसोबत एखादा जर का वाईट व्हिडिओ समोर आला तर त्याचे परिणाम त्यांच्या सामान्य बुद्धीवर, सामान्य ज्ञानावर पडतोच पडतो आणि चुकीच्या मार्गाकडे वळण्याचा प्रयत्न होतो. त्याच्यामुळं हे जे आहेत ते नको, म्हणजे रील्स शॉर्ट जे आहेत ते नको बघायला. तर मोबाईल बघायचा का? हो बघा, अवश्य बघा. एखादा चित्रपट बघा, जसं की आपले आत्ताच छावा पिक्चर होऊन गेला, तर आहे ना त्यातून सुद्धा बरंच काही शिकण्यासारखं आहे. आपल्या शंभूराजांचे पराक्रम. आणि वेळ असेल तुम्ही एखाद्या लग्नाला जरी जायचं म्हणलं तर एक 2,000ची साडी किंवा जायचं म्हणलं तर एक 2-3 हजार खर्च होतात, जाणं येणं खाणं पिणं असा तर मात्र खर्च होतो. जर का तुम्ही एखाद्या गड किल्ल्याला, जसं की प्रतापगड असेल, रायगड असेल किंवा आपल्या सातारमधील जो सज्जनगड आहे, असे बरेच किल्ले आहेत. सातारमध्ये सुद्धा बरेच असे स्थळ आहेत की आपण तिथे जाऊन भेट देऊ शकतो. तिथे जाऊन जे आपल्या शिवाजी महाराजांनी पराक्रम केलेत किंवा त्यांच्याविषयी बरीच माहिती अशी लिहिलेली असते, ते तुम्ही आपल्या मुलांना वाचायला लावू शकता की हे कोण होते, हे कसे होते, ते त्यांना सांगण्याची गरज नाही, त्यांना माहिती आहे. परंतु प्रत्यक्षात जे किल्ले आहेत ते कसे आहेत, म्हणजे त्याला चढताना उतरताना जो त्याचा घाट आहे, ज्या पायऱ्या आहेत किंवा कशी कशी जुन्या काळात त्यांनी वाट काढली उतरताना, त्या किल्ल्याच्या बाजूला कशी छोटी छोटी किंवा मोठी मोठी अशी तळं आहेत, साईडलाच असे घरं आहेत, एकदम उंच शिखरावरती किल्ले. अरे सातारमध्ये तर अजिंक्यतारावरती गेलं तर त्यात किल्ल्यावरती सुद्धा मोठमोठे बंगले तो साईडने सुद्धा, आणि वाटणार नाही ते किल्ला आहे. असे सुद्धा काही बंगले किल्ले आहेत की तुम्ही तुमच्या मुलांना दाखवू शकता. हो, आणि यातून त्यांना शिकण्यासारखं आहे, म्हणजे एक नवीन प्रेरणा मिळण्यासारखं आहे. कारण की आपल्या मुलांना आपण जेव्हा संस्कार घडत असतो त्याचसोबत आपल्याला जरी ते ज्ञान नसलं तर मुलांना घडवताना आपल्यालासुद्धा जे ज्ञान आहे ते आपली बुद्धिमत्ता आहे ती बळकट होण्याचा प्रयत्न होतो. आता तुम्ही ना उन्हाळा सुट्टी आहे तर तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला अक्कलकोटला जायला जमत नसेल, तुमच्या आजूबाजूचा मंदिर असेल, म्हणजे आजूबाजूला कुठे ना कुठेतरी स्वामी समर्थांचं मंदिर, मठ किंवा श्री दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता. आपल्या गुरूंविषयी, त्यांच्याविषयी एक ज्ञान, एक त्यांच्याविषयी प्रार्थना, त्यांच्याविषयीचं जे काही असेल तुम्ही त्यांच्याविषयी तुम्ही त्यांना सांगू शकता. किंवा एखाद्या मठात जरी गेलं तर त्यांच्याविषयी अशी मोठी लिस्ट किंवा बोर्ड लागलेला असतो बघा, तर ते तुम्ही तुमच्या मुलांना वाचायला लावू शकता. असं बरंच काही आहे. तर आहे ना जमलंच तर ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीत वेळ काढून 1-2 दिवस जरी तुम्ही अक्कलकोटला गेलात आणि तिथे जरी गेलं तर शिवाजी महाराजांचे जे पराक्रम आहेत बघा, ते तिथं पूर्ण हिस्ट्री आहे, वाचण्यासारखं असं बरंच काय आहे. पूर्ण 1-2 दिवस जरी घालवलं तरी ते वाचायला तुम्हाला वेळ कमी पडेल. अगदी अन्नछत्राच्या साईडलाच आहे. प्रत्येकी 10 ते 15 रुपये असं काहीतरी तिकीट आहे, तुम्ही जाऊ शकता. आणि तिथे ना म्हणजे जे संस्कृत, इंग्लिश, हिंदी आणि मराठी या सगळ्या भाषांमध्ये आहे. तुम्हाला ज्या भाषामध्ये वाचायचं आहे त्या भाषामध्ये आहे. आणि आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला मनात वाचा, मोठ्याने वाचा, कोणीही काय म्हणणार नाही, कारण की तिथे प्रत्यक्षात तसे फोटोज लावलेत जे की तुम्हाला दिसेल, म्हणजे ते वाचतोय आपण जे काही असेल ते.
जे वाचतोय शिवाजी महाराजांविषयी, त्यांचा पराक्रम असेल, त्यांच्या लढाई असतील किंवा इतर गोष्टी असतील, त्यांच्या फॅमिलीविषयी माहिती असेल, तर त्याविषयी असे त्यांनी जसं ते लिहिलंय त्याच्याच बाजूला असे फोटोसुद्धा लावलेत. म्हणजे बघा, प्रत्यक्षात बघायला भेटतं आणि हे अक्कलकोटमध्येच आहे. आता स्वामी समर्थ महाराजांचं जे मंदिर आहे, वटवृक्ष मंदिर, तर तिथेही जाऊ शकता. इथे स्वामी समर्थ महाराज बसत होते, काय करत होते, कसे भक्तांना तोंडातल्या तोंडात बडबड करत होते आणि समोरचा व्यक्ती म्हणायचा हे असं बडबड करतायत, वेडे बिडे आहेत की काय, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे तिथे लिहिलंय सुद्धा तुम्ही वाचू शकता. आणि असं त्यांचे पराक्रम. आणि सगळ्यात महत्त्वाचे एक की अंधश्रद्धेपासून थोडंसं लांब, आपला विश्वास आहे, श्रद्धा आहे, आपल्या गुरूंवर विश्वास आहे, परंतु अशा पण काही गोष्टी असतात की प्रत्येक गोष्टीला अंधश्रद्धा म्हणलं जातं. आपल्या मुलांच्या आपल्याला बुद्धी, क्षमता, ज्ञान आणि आपल्या मुलांना धैर्यवान, शौर्यवान, बळकट बनवायचे. तर मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी साध्य करायच्यात, मिळवायच्यात. मग आहे ना, आपल्या मुलांना आपण अंधश्रद्धेपासूनही दूर ठेवू शकतो, परंतु जो देवावर, गुरूंवर जो विश्वास आहे तो कधीही कमी होता कामा नये. आता स्वामींचं जे तारक मंत्र आहे तुम्ही तुमच्या मुलांकडून दररोज एक वेळा म्हणू शकता. त्यांना जर का आवड असेल किंवा त्यांना पाठ असेल तर तुम्ही त्यांच्याकडून 3 वेळेस, 5 वेळेस, 11 वेळेस दररोज म्हणून घेऊ शकता. जर का त्यांचं पाठच नसेल तर तुम्ही जेव्हा देवपूजेला बसता आणि तेव्हा त्या तारक मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण सुद्धा करतच असाल ना, मग आहे ना त्यावेळेस तुम्ही त्यांना त्यांच्या बाजूला बसा, तुमच्या बाजूला बसा. मुलं बसतच नसतील तर सरळ दोन्ही दार बंद करा, म्हणजे तुमचे जे काही घराचे दार असतील ते बंद करा, TV, mobile यांपासून दूर ठेवा, सगळं बंद करा. आणि तुम्ही <clears throat> जेव्हा देवासमोर बसता तेव्हा फक्त आणि फक्त तुमचाच आवाज तुमच्या घरामध्ये आला पाहिजे, जेणेकरून तुमचा जो आवाज आहे, तारक मंत्राचा जो आवाज आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामस्मरणाचा जो आवाज आहे तो तुमच्या मुलांच्या कानावर पडेल आणि ते ऐकून त्यांच्या बुद्धीमध्ये बळ म्हणजे ज्ञान वाढतं. कसं आहे, आपण जेव्हा बोलतो लिहिण्यापेक्षा किंवा त्याच्याकडून करून घेण्यापेक्षा ज्यावेळेस आपण प्रत्यक्षात काहीतरी कृतीत करत असतो तेव्हा आपल्या मुलांना आपल्याकडून ते शिकलं जातं, म्हणजे ते आपोआप त्यांच्या लक्षात राहतं. त्यांना मन कर म्हणायची गरज नाही लागत आहे आणि काही कालांतराने ते आपणच मनाने बसतात. तुम्ही जर का सारखं सारखं हे कर, ते कर, ते कर, हे कर, अजिबात नाही करणार ते. तुम्ही फटके दिले तरी पण नाही करणार. त्याच्यासाठी स्वतःची मानसिकता लागते आणि ती मानसिकता आणण्यासाठी आपण त्यांच्यावरती जास्त असा फोकस नाही करायचा, परंतु प्रेमाने, मायेने आणि कधी कधी वेळ आली तर फटकेही दिले तरी चालतील, परंतु प्रेमाची भाषा जरा लवकर समजते, फटक्याची भाषा नाही समजत, उलटी हट्टीपणा वाढतो. असं होतं मुलांच्या बाबतीत आणि ते जास्त करतात. आपण जर का एक पटीने असं तसं सांगत गेलो तर ते जास्त करतात. त्याच्यामुळं कधी कधी फटके देणंही गरजेचं आहे. खूपच असं हट्टीबाण किंवा नसेलच ऐकत. आता बघा, उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या गावाला जाणं, महिना महिना 2-2 महिने राहणं म्हणजे सुट्टी एन्जॉय केली असं होतं का? अजिबात नाही. तर आहे ना, तिथे जाऊन तरी काय करणार, खाणार पिणार लोळणार, इकडे तिकडे फिरणार, झालं, संध्याकाळी झोपणार, परत उद्याचा आलेला दिवस असं तसंच निघून जाणार, असंच होणार. आणि एकदा गेलेली वेळ वाया गेलेली परत येणार आहे का? नाही येणार. सुट्टीच्या दिवसात आपण भाजीपोळी बनवायला शिकू शकतो. आता आत्ताच्या पालकांचं म्हणणं असं आहे की माझं बाळ खूप लहान आहे आणि त्याला का आत्ता लगेच चपाती बनवायला कसं शिकू, त्याचं खेळायचं बागडायचं वय आहे. अहो ते मोबाईल घेऊन बसतंय ते तुम्हाला कळतंय का? तर आहे ना, तुम्ही त्याला गॅसच्या जवळ बसू नका किंवा तुमच्या चुलीच्या जवळ बसू नका, पण आहे ना, तुमच्या लेकराला जे की 14-15 वर्षातच, म्हणजे पूर्वीच्या काळी असं चालायचं, एक 14-15 वर्षाचं झालं म्हणजे काय काय तर एक 9-10 वर्षातच लगेच सगळं स्वयंपाकसुद्धा करायचे. पण आता तसं नाही, अगदी पार कॉलेज झालं तरी पण माझं बाळ खूप लहान आहे असं होतं. असं नको, गेलेली वेळ वाया परत येत नाही. आता तुमचं बाळ जर का 12वी नंतर कुठेतरी बाहेर शिकायला गेलं आणि त्याला स्वतःच्या हातानं स्वयंपाक किंवा त्याच्या हातानं कपडे धुणं, भांडी घासणं हे सगळं त्याला जड जाणार आहे, त्याला ते होणार नाही, त्याचा वेळ फक्त आणि फक्त त्यात निघून जाणार आहे आणि तो अभ्यासाकडे लक्ष देईल का? नाही देणार, असं होणार. त्याच्यामुळे तुम्हाला सवय लावणं खूप गरजेचं आहे. आत्तापासूनच तुमचं बाळ लहान आहे, त्याला ग्लास भरून पाण्याचा आणून द्या, झाडू मारा, घरात पडलेला कचरा काढा, जसं की तुझे तू कपडे धुवून टाक, एखाद्या दिवशी चालतं. तर आहे ना, असं तुम्ही सांगू शकता, चल किचन वटण आवरण्यास मदत कर, तुला आवरायला व्यवस्थित येत नाही ना, तो आधी आवर, नंतर मी आवरते, असं तुम्ही सांगू शकता. जेणेकरून त्यांना 10वी 12वी नंतर बाहेर जायला लागतं, कुणाकुणाला हॉस्टेलवरती राहायला लागतं, तर कुणाला रूम करूनसुद्धा राहायला लागतं. आपापल्या परिस्थितीनुसार, आपापल्या करिअरनुसार आपल्याला बाहेर राहावं लागतं. काय काय वेळेस आपल्या जवळच असतं, मग आपण आपल्या आईवडिलांपाशी राहतो तेव्हा सगळं आयतं होतं, पण जेव्हा तुम्हाला बाहेर जाण्याची गरज पडते तेव्हा सगळी स्वतःची कामं स्वतःला करावी लागतात आणि याच्यामुळं कोणावरही अवलंबून न राहता स्वतःची कामं स्वतः करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि असं तर मला खूप वाटतं, कारण की इतरांवर अवलंबून राहिलं तर फक्त आणि फक्त आपल्याला त्याची वाट बघावी लागते. कधी कधी तो व्यक्ती त्याच्या कामात एवढा अडलेला असतो की ते आपली कामं करण्यासाठी त्याच्याकडे वेळ नसतो, मग तेव्हा खूप खूप म्हणजे विचित्र परिस्थिती होती. तर आहे ना, त्या सगळ्या गोष्टी पुढे भविष्यात घडू नये म्हणून आत्ताच आपल्याला कामाची सवय असली पाहिजे. सकाळी उठून योगा करणं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की सकाळी आपल्या मुलांकडून आता सकाळी सकाळी वाचलेलं पुस्तक, आता एखादं पुस्तक तुम्ही ज्ञानासाठी वाचू शकता. तर आहे ना, स्वामी विवेकानंदांचं पुस्तक आहे, तर आहे ना त्यातून ज्ञान, कौशल्य, आपलं जे बळकट आहे ते कसं बनवायचं, तर असे बरेच लेखकांचे पुस्तक आहेत, तर तुम्ही ते वाचू शकता. तर आहे ना अशा बऱ्याच गोष्टी असतील की तुम्ही एखादी रेसिपीचं पुस्तक घेऊ शकता किंवा त्या रेसिपी वाचून तुम्ही करण्याचा प्रयत्न करू शकता. वेळ वाया जाता कामा नये, कारण की उन्हाळा सुट्टी आहे म्हणून 10 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत झोपायचं, लोळायचं, सकाळचं जेवण दुपारी करायचं, दुपारचं जेवण संध्याकाळी करायचं, मग काय संध्याकाळचं जेवण रात्री मिडरात्री म्हणजे 12च्या नंतर, असं म्हणजे बऱ्याच गोष्टी होत असतात. हे असं नको. शरीर जे आहे ते सुद्धा तंदुरुस्त राहणं गरजेचं आहे. वेळ जर का वेळेवर झोप नाही झाली तर डोकं दुखतं, मग दुसरेच मानसिक आजाराला सामोरे जायला लागतं. अशा गोष्टी होऊ नयेत म्हणून वेळेची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. जेवढं काम करणं गरजेचं आहे तेवढी झोपही असणं गरजेचं आहे. त्याच्यानेच तर आपल्या मुलांची, आपलीसुद्धा स्वतःचीसुद्धा सामान्य ज्ञान, बळकट बुद्धी वाढण्याची मदत होते. आता गणपती अथर्व शीर्ष जे आहे तर आहे ना ते तुम्ही परीक्षेच्या काळात किंवा एरवी जर का दररोज जरी म्हटलं तरी चालेल, कारण की गणपती अथर्व शीर्ष यामध्ये खूप पॉवरफुल शक्ती आहे. कारण यामध्ये जे गणपती बाप्पांचं जे सगळं काही ज्ञान आहे त्या गणपती अथर्व शीर्षामध्ये आहे आणि ते ज्ञान ते भक्तिभावनेने म्हटलेलं आपण ते कधीही चांगलंच होतं. आपल्याला प्रत्येक कामात यश हे येतच येतं आणि त्यामुळे स्वामींविषयी जे आपले गुरु आहेत आणि गणपती बाप्पांचं जे अथर्व शीर्ष आहे याला कुठेही नॉनस्टॉप नको आहे, कारण की हे दररोज आपल्या मुलांकडून जर का ते करत असतील, त्यांच्याकडून नसेल करत, पालकांनी त्यांच्याकडून करून घेणं हे खूप गरजेचं आहे. कारण की आपण म्हणतो उन्हाळ्यात सुट्टीत, आता उन्हाळ्यात सुट्टीत बघा तुम्हाला 11 ते 5 किंवा 4 वाजेपर्यंत तुम्ही घरातील कामं, जसं की तुम्हाला जे काही घरात शिकता येईल ते शिकू शकता. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही गार्डनला जाऊ शकता किंवा तुम्हाला जर का शॉपिंग करायची असेल, म्हणजे तुमच्या मुलांकडून करून घ्यायची, जसं की तुम्ही मॉलमध्ये जेव्हा जाता तर तेव्हा त्यांना काहीतरी घ्यायला सांगायचं. त्यांना आहे ना ज्ञानाची गरज आहे, कारण की आपल्या मुलांना बळकट बनवायचं, जेणेकरून ते कुठं बाहेर गेले तर त्यांचं ते स्वतः काहीतरी खरेदी करू शकतील. त्यांच्याकडून ते करून घ्यायचं आहे. जा तुला काय आणायचं आहे ते घे, नंतर आपण तपासून बघायचं नक्की त्याने ते बरोबर घेतलं आहे की नाही. आता मला काय म्हणायचं आहे ते माझ्या भाषेत मी तुम्हाला सांगते, पण ते तुम्हाला समजत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असं लिहिलं तरीही चालेल. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच सांगा. असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन येण्याचा प्रयत्न करेल, जे की आपल्या मुलांसाठी आणि पालकांसाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, धन्यवाद.